सर्व मुलीला आणि जवायला ड्रेस वगैरे घेताची पण तयारी चालू केलेली आहे ना. आणि इकडे आमची बॅग पण भरलेली आहे, म्हणजे राधी. तर नमस्कार मित्रांनो, हॅलो, कसे सर्व? तर मजेत असणार. तर आज तुम्ही पाहिलं असेल, दोन दिवसापासून राधिका आलेली होती माहेरला तिच्या, म्हणजे इकडेच सासरवाडीला. आणि तुमचं म्हणणं होतं की बा कमेंटमध्ये होतं की तुम्ही तिकडचे व्हिडिओ दाखवा आम्हाला सासरवाडीकडचे. तर मग इकडचेच त्याच्या हिशोबानंच आज शूट चालू घेतला. किंवा तुम्ही पाहिलं असेल कालचा व्हिडिओ पण, काल आपण आलो, त्यानंतर इथं थोडा रात्रभर थांबलो मी पण, आणि यात्रेत पण गेलो होतो. तुम्हाला माहितलं असेल विठ्ठल रुक्माईचं दर्शन पण तुम्हाला दाखवलं असेल इथं. आणि मामीला पण बघितलं तुम्ही, मामी पण आहे इकडे व्हिडिओमध्ये. आणि आजी, आजी इकडेच नमस्कार करा, नमस्कार करा इकडे सर्वांना. हां, तर आजी नमस्कार घेतला. तर आजी कोणती तुम्ही म्हणसाल, तर आजी आहे मामीची आई, म्हणजेच माझ्या सासूबाई आहे, त्यांची आई आहे. आणि आपल्या व्हिडिओमध्ये ओम पण आलेला काल, तर ओमला बघितलं असेल तुम्ही. तर ओम कोण आहे तुम्हाला सांगितलं पण कालच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच राधिकाचा मोठा भाऊ. आणि जवळपास तिघं भाऊ आहे ते बहीण भाऊ, आणि राधिका आहे दोन नंबरचे. तर अभि वर आहे, अभि येणार आहे थोड्या वेळातच खाली. थोडंसं सर्व तयारी वगैरे केलेलं आहे ना, ते म्हणतात ना आखाडीचा क हां ड्रेस वगैरे देतात. आणि पहिली आखाडी असते मुलीची, त्याच्या हिशोबानं सर्व मुलीला आणि जवायला ड्रेस वगैरे घेतात, त्याच्या हिशोबानं तयारी चालू केलेली आहे ना. आणि इकडे आमची बॅग पण भरलेली आहे, म्हणजे राधी पूर्ण बॅग पॅक झालेली आहे. आणि आता आम्हाला निघायचं आहे. बाकी म्हटलंच बॅग पण भरलेलं आहे इकडं. आणि इकडे पण पाऊस पण चालू आहे सर्व, म्हणजे पाऊस असा आहे की आता प्रश्न पडला की पाऊस जाऊ की नाही जाऊ, तरी आम्हाला निघायचं आहे. थोडंसं वेळ लागणार आहे, थोडंसं कमी होऊ द्यायचं आहे. आणि सर्व तयारी वगैरे चालू आहे अशी. जवळपास आता साडेतीन पावणे चार वाजत आलेले आहे आणि आता निघायचं आहे आम्हाला. आणि आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच आहे मामीला, जालन्याला गेलतो तेव्हा पण स्पेशल सांगितलं होतं मी कोण आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तेव्हा पण व्हिडिओ वगैरे काढले होते चांगलं. आणि आता तर तुम्ही म्हण तुमचं म्हणणं होतंच की बा इकडचं जे आहे सासरवाडीचा, तर तिथला व्हिडिओ दाखवा, म्हणजेच राधाचा माहेरचा व्हिडिओ. तर तो शूट वगैरे घेतला बघा. अशा प्रकारे सर्व त्याचं घर वगैरे आहे आणि सर्व हे जे आहे रूम वगैरे शोकेचं वगैरे ठेवलेलं आहे कट्ट्यावरती. आणि सर्व अशा प्रकारचं चांगलं सजवलेलं आहे त्यांनी. आणि देवघर तुम्ही पाहिलंच काल कशा प्रकारचं कालच्या व्हिडिओमध्ये. आणि सर्व हे रा राधाच पूर्ण सेटअप केलेलं होतं देवघर वगैरे, आणि सर्व तयारी वगैरे चांगल्या प्रकारचं त्यांना सेटअप केलेलं आहे.
आणि बाजूला जर बघितला तर तिकडं दोन तीन रूम आहेत त्याच्या, ते पण दाखवणार होतं, पण तिकडं सध्या काही जात नाही, कारण तिकडंच बाजूला पण फायनलचा व्हिडिओ घेतला तर त्या रूममध्येच घेतला होता बाजूच्या, तेव्हा पण झालेला आहे. आणि
तर मित्रांनो बघा अशा प्रकारचं पूर्ण त्यांनी सर्व केलं होतं.
तर अशा प्रकारचं जे म्हणतात ना कपडे वगैरे देतात, जे पण चालू केलेलं आहे. आणि बसणार आहे बाकीचे.
आसनं वगैरे टाकले होते आणि ताट वगैरे काढलं होतं आरतीचं, म्हणजेच ते अक्षर वगैरे लावण्यासाठी. आणि पहिले आखाडी अशा प्रकारची असते, हे आमच्या इकडं म्हणजे कशी असते ते त्यांनी सांगितलं. आणि आमच्या इकडं तर अशा प्रकारचं जे सांगत दाखवत आहे तर अशा प्रकारचे करतात. तर तुमच्या इकडे कशी असते आखाडी पहिली तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि बघा इकडं म्हणजे पहिल्या आखाडीला म्हणतात की लेकीला साडी वगैरे घेतात आणि जावयाला ड्रेस पण घेतात. तर त्याच्या हिशोबानं सर्व ड्रेस वगैरे आणले होतं आणि सकाळच्या टायमाच गेले होते आणि तेव्हाच घेतलेला होता तो ड्रेस वगैरे, साडी वगैरे. आणि बघा तर पहिलेच तर विशेष म्हणजे काय असते यातनी की स्वतःची जी आई असते ते स्वतः अक्षर वगैरे नंतर लावतात, पण पहिले जे असते काकू वगैरे जे कोणी असलं तर त्याच्या हातानं पाय वगैरे धुवून घेतात काकूच्या हातानं. म्हणजे तर काकू कोणती म्हणसाल तर देवची मम्मी, म्हणजेच <laughs> माझी सासू म्हणता येईल दोन नंबरच्या, कारण राधिकाची काकू आहे ते. तर आणि जर जुनं नातं बघितलं तर आमची माझी ती आत्याची मुलगी पण लागते, आते बहीण पण लागते, पण आता जे आहे सध्या करंटमध्ये तेच चालू द्यावं लागते. तर बघा अशा प्रकारचं अक्षीत हळद कुकू वगैरे लावतात आणि त्याच्यानंतर टीका वगैरे लावून जे ड्रेस वगैरे साडी तर ते हातामध्ये देतात. आणि विशेष म्हणजे पाय पण धुतात, पाय पण धुवावं लागतात, तर पाय धुतलेलं पाहिलंच असेल तुम्ही. आणि त्यानंतर बघा इकडेच ओम पण आला होता, कारण जवायला पण अक्षीत कुकू वगैरे लावावं लागते आणि त्याच्यानंतर ड्रेस हातामध्ये द्यावं लागते. तर अशा प्रकारचं सर्व तयारी चालू होती बघा टीका वगैरे लावून. आणि विशेष म्हणजे तुम्ही ओम म्हणजे कोण, तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे ओमला, कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तुम्ही, कारण आपण जेव्हा विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात होतो तेव्हा त्याला दाखवलं मी, त्याची माहिती पण दिली थोडीशी आणि सर्व. आणि तुम्ही म्हणसाल की मोबाईल अभि नाही, तर अभि थोडंसं बा-, बाजूला होता, तो व्हिडिओमध्ये आलेला नाही. आणि सासरेबुवा तर थोड्या वेळात येणार आहे, कारण तो वर आराम करत होते वरच्या रूममध्ये. आणि पाऊस तर चालू होताच बाजूला, तुम्हाला दाखवलं दोन मिनटं आधी, कारण पावसामध्येच थोडंसं तयार चालू आहे. आणि म्हणतात की जवळचं दर्शन पण घ्यावं लागते, तर ओमनं दर्शन पण घेतलं. आणि आता तुम्ही म्हणसाल विशेष काय, तर ओम हा राधिकापेक्षा मोठा मोठा आहे, त्याच्यामुळे राधिकाने त्याचं दर्शन घेतलं.
आणि बाकीचे सर्वजण होतेच, त्याचं पण दर्शन घ्यावं लागलं. तर मामीचं दर्शन पण घ्या घ्यायचं होतं. आणि मामी राहिल्या होत्या हळद कुंकू वगैरे लावायचं, तर मामीने पण हळद कुंकू लावलं आणि ड्रेस ती साडी होती ती हातात देऊन टाकली. आणि विशेष म्हणजे मान आहे की बा ड्रेस घेतल्याच्या नंतर, साडी घेतल्याच्या नंतर लगेच नेसावी लागते. तर ड्रेस पण लगेच थोड्या वेळात मी घातला होता तो आणि नंतर तसं निघालो होतो. आणि तुम्ही पाहिलंच असेल, मी सांगितलं असेल आजीची माहिती, आजी कोण आहेत तर, आणि सर्वांचे दर्शन वगैरे घेतले. तर मित्रांनो बघा अशा प्रकारचा पाऊस वगैरे चालू होता बाहेर आणि सर्वांचे दर्शन वगैरे झालेले होते. आणि आम्हाला लगेच निघायचं होतं, पण लगेच वातावरण वगैरे बघायचं आहे आणि लगेच निघायचं होतं आम्हाला.
तर बॅग झालेले आहे सर्व रेडी आणि निघायचं आहे आता. सर्वजण झालेलं सर्व आहे.
ते काही नाही राहिलं शिदोल टाकलं.
हो, मामा पण आलेले आहेत.
मोबाईल
हां हां चला येतो आम्ही. मामा येतं सासरे बुवा, हे आपल्या व्हिडिओमध्ये कमी आलेलं तर आल्याच असंच त्याचं शूट घेतलेलं आहे. आणि राधिका पण आहे आणि मामी येतात सासूबाई. सर्वजण झालेले आमची तयारी, आता निघत आहे. थोडंसं पाऊस पण चालू आहे, असं वाटलं की पाऊस कमी होईल. थोडासा पाऊस चालू आहे, थोडंसं जर झालं तर आम्हाला निघून जायचं आहे, कारण जवळपास दोन तास झाले, दोन तास झाले पावसाची वाट पाहत आहे, पण पाऊस काही उघडत नाही आहे. तरी आम्हाला आता वाट पाहायची नाही आहे, थोडंसं थांबणार आहे. जर उघडत ठीकच, नाही तर मग लगेच निघणार आहे. तर आपला व्हिडिओ इथंच संपलेला आहे. आपण भेटूया पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय.